जय भीम, जय भारत. बेरुळा.
कसा?
वसमत विधानसभेच्या बेरुळा या गावचा हा रस्ता आहे. जवळपास गुडघ्या टोंगळाभर खड्डा या रस्त्यावर पडला आहे. पाणी, चिखल, खड्डे. हा वसमत विधानसभेचा भाग आहे. बेरुळा, उखळी या गावाला जोडणारा हा औंढा ते उखळी या रोडवरती आम्ही उभे आहोत. वसमत विधानसभेचे कार्यसम्राट आमदार राजू नवघरे यांना आमचं या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे की तुमचा जो विकास आहे, कार्यसम्राट आमदार म्हणून तुमच्या पक्षाचे तुमचे कार्यकर्ते तुम्हाला समोर असतात. तुमचा जो कार्यसम्राट म्हणून जो लौकिक होत आहे, तर आम्ही तुम्हाला विनंती करतो की ह्या जो खड्डे आहेत, हे रस्ते आहेत, या रस्त्याचा विकास व्हावा. हे रस्ते झाले पाहिजेत, पूल झाले पाहिजेत जायला लोकांना. आम्ही आज एकदा वर्षातून एकदा एखाद्या कार्यक्रमानिमित्ताने येत आहोत, तर एवढे खड्डे आम्हाला इथून जायला त्रास होत आहे. रोज दैनंदिन कामं करण्यासाठी, दवाखान्यात जाण्यासाठी, डिलिव्हरीला जाण्यासाठी, अनेक बाजारला जाण्यासाठी, शेतकऱ्यासाठी आपल्या शेतीचा माल नेण्यासाठी ज्या अनेक अडचणीला दररोज शेतकऱ्याला, इथल्या नागरिकाला सामना करावा लागत आहे, याची आमदार महोदयांनी दखल घ्यावी आणि हा रस्ता जो आहे हा रस्ता झाला पाहिजे, हा रस्ता व्हावा, विकास.